आणि तो एक चांगला समाज सुधारक म्हणून ज्याची ओळख त्या गावामध्ये, त्याची मस्साजोग या गावामध्ये आहे आणि त्याची निर्घृण हत्या करण्याचं काम या ठिकाणी काही गुंड, समाजकंटक आणि काही सुपारी गँग यांनी मिळून या एका चांगल्या सरपंचाचं, स्वर्गवासी संतोष अण्णा यांचं क्रूर हत्या या ठिकाणी केलेलं आहे. मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगेल की जेव्हापर्यंत स्वर्गीय संतोष अण्णा यांना न्याय मिळत नाही त्यापर्यंत आपल्याला शांत बसायचं नाहीये आणि त्यांच्या हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे.
आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पण आहेत. भाऊ, मला काय सांगाल की तुम्ही या मोर्चात आता सामील झालेला आहे, काय तुमची मागणी असणार आहे?
संतोष देशमुख सरपंच यांची ज्या पद्धतीनं, म्हणजे मला असं वाटत नाही की महाराष्ट्रात स्वातंत्र्यानंतर अशा असा प्रसंग कोणावर उद्भवला असेल, इतका निर्घृणपणे त्यांची हत्या केली, त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही एकत्र सगळे पक्षभेद, जातीभेद सगळा विसरून पूर्ण ताकदीनं त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत.
काय सांगाल, कालच्या फलटणच्या सभेमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप आरोप करण्यात आले आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी मागण्यात आलेली आहे. काय तुम्ही काँग्रेस म्हणून या मोर्चात सहभागी झालेला, तुमची काय मागणी असणार आहे?
निश्चितच त्यांना राजीनामा दिलेला दिलाच पाहिजे, कारण की त्यांच्या जिल्ह्यात ही अशी निर्घृण हत्या झाली आणि त्या जे हत्यारे आहेत ते सर्व त्यांच्याशी संबंधित आहेत. त्यांची कुठे पार्टनरशिप आहेत, त्यांच्या नावावर जमिनी आहेत, त्यांचे व्यवसाय ते त्यांच्याबरोबर आहेत. कराड जो म्हणून ज्यांचं खंडणीमध्ये जो अटक आहे त्याच्यावर गुन्हा खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की त्या खंडणीच्या माध्यमातूनच हा गुन्हा घडलेला आहे. त्याचा मूळ सूत्रधार तो कराड आहे आणि कराड कोणाचा कार्यकर्ता आहे सगळ्या जगाला माहिती आहे. रात्रंदिवस त्यांच्याबरोबर त्यांच्या सर्व ऍक्टिव्हिटीजमध्ये धनंजय मुंडेच्या सर्व कार्यात त्यांचा सहभाग आहे, म्हणून त्यांचा त्यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे आणि त्या कराडवर स्वतः धनंजय मुंडेंनी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा म्हणून ही मागणी त्यांनी करायला पाहिजे. ही लोकांना करायची पाळी यायला लागली, ती ती यायला पाहिजे.
मला सांगा, तुमची काय मागणी असणार आहे? तुम्ही पण या मोर्चात सहभागी झालेला आहात.
खरं म्हणजे स्वर्गीय स्वर्गीय संतोष अण्णा.
हा, आपण बघू शकतो ऋतुजा की या ठिकाणी आता जे सर्वपक्षीय नेते हे या.